फोटो.
जरी इलेक्शन असेल तर बऱ्याच वर्षांपासून मी राजकारणात माझ्या वडिलांच्या मार्फत सक्रिय होतो आणि माझ्या आजोबांच्या पावलांवरती, माझ्या वडिलांच्या पावलांवरती आज मी पुढे येत आहे. आणि ज्यावेळेस मी इलेक्शनला किंवा राजकारणात भाग घ्यायला सुरुवात केली तेव्हा मी अवघ्या 9 वर्षाचा होतो आणि आज 29 वर्षाचा आहे. त्यामुळे जर्नी जरी मोठी असेल तरी काम करण्याची खूप मोठी संधी आहे. बरेच लूपहोल्स आहेत, बरेच गोष्टी चेंज करायचे आहेत, बरेच गोष्टीमध्ये विकास आहे आणि गेल्या 7 ते 8 वर्षापासून इलेक्शन न झाल्यामुळे बरेच कामं पेंडिंग आहेत. ते आदरणीय देवेंद्र साहेब आणि जयाभाऊ यांच्या सहकार्याने हे नक्कीच पुढं घेऊन जायचं एक धोरण आहे आणि पुढच्या 5 वर्षामध्ये एक मॉडेल म्हणून कोंडी जिल्हा परिषद गट पुढं आणायचं आहे.
स्पेशल मुद्दा काय असेल मतदारसंघातील?
स्पेशल मुद्दे तसे 7 ते 8 वर्षापासून जेव्हा मी प्रचाराला बाहेर पडलो तेव्हा लोकांना एक इन जनरल अशी जाणीव नव्हती की ग्रामपंचायतचे, पंचायत समितीचे आणि जिल्हा परिषद आणि आमदारकीचे कामांचा फरक काय. त्यामुळे त्याचा अर्थ हा एकच होता की लोकांमध्ये जागरूकता नाही आहे, कारण की इलेक्शन्स नव्हते. आणि ग्राउंडवरती जर आपण बघितलो तर पूर आल्यामुळे बरेच रस्ते खराब आहेत, बरेच पीक पाण्याचं योजनेचं प्रॉब्लेम आहे आणि जिल्हा परिषदमध्ये परत बोलतो 7 ते 8 वर्षापासून सत्ता किंवा 7 ते 8 वर्षापासून मेंबर नसल्यामुळे हे सगळेच प्रलंबित प्रश्न आहेत. तर त्यामुळे ग्रासरूट लेवलपासून सुरुवात करायला लागणार आहे, पण नक्कीच 5 वर्षात आम्ही हे विकासाचा टार्गेट अचीव्ह करू.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.